नवीन वर्षाची सुरुवात होण्यास आता काही तास उरले आहे आणि मावळत्या वर्षाला गुड बाय करण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागताचे सेलिब्रेशन करण्यासाठी सर्वच तयारीत आहे. कुणाला निसर्गाच्या सानिध्यात जाऊन न्यू इयरचे स्वागत करायचे आहे, तर अनेकांनी पर्यटन स्थळे आणि जंगल सफारीची प्लॅनिंग आधीच केली आहे. अनेकांचा हॉटेलात तर काहींचा घरीच साधेपणाने नवीन वर्ष साजरे होणार आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सर्व तयारी करत असताना नागपूर पोलिसांनी 31 डिसेंबरच्या रात्री दारू ढोसून वाहन चालविणाऱ्यांविरोधात कडक कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांच्या आदेशानुसार पोलीस प्रशासनाने 50 ठिकाणांवर आणि 8 सीमांवर नाकाबंदी लावली आहे. सोमवारी रात्रीपासून पोलीस अलर्ट मोडवर राहणार आहेत आणि दारूच्या नशेत वाहन चालवणाऱ्यांना कठोर कारवाईचे समोर जावे लागेल. नवीन वर्ष अपराधमुक्त करण्याचे पोलिसांचे उद्दिष्ट आहे.
उद्या 31 तारीख आहे, वर्षाच्या शेवटचा दिवस आहे. तर त्याच्यासाठी आमची जी तयारी आहे चालू आहे. सकाळी आमची जॉईंट CP आणि आमचे ॲडिशनल CP crime आणि इतर अधिकाऱ्यांना शी माझी बोलणी झालेली. तसेच काल रात्री आपला जे ग्रुप आहे त्यांनाही आम्ही सांगितलेलं आहे कसे आपली तयारी राहील. म्हणजे आमच्या झिरो टॉलरन्स याच्यावरही आहे. याच्यात आम्ही लिहिलेलं आहे की झिरो फॅटॅलिटी, झिरो स्टॅबिंग आणि झिरो इंजरी असा आपला एक मोटो आपण ठेवलेला आहे. आणि हेतू एक हेच आहे की कोणालाही कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये, ॲक्सिडेंट्स वगैरे होऊ नये आणि दारू पिऊन हाईमध्ये गेल्यानंतर कंट्रोल आपला जातो आणि काहीतरी मित्र मित्र बसलेले, जे आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे बॉडी इंजरीज किंवा मर्डर्समध्ये दारू जो आहे तो एक मेन इश्यू दिसतो आहे. केसेसमध्ये बघितलं तर मित्र मित्र बसलेले, दारू पिले आणि एकने दुसऱ्याच्या मर्डर केला किंवा त्यांच्याकडे की तू माझ्याकडे का बघितलं आणि दारूच्या नशेत असंही केलेलं आहे. म्हणजे दारू जे आहे त्याच्यावर कंट्रोल करण्याची आणि दारू पिऊन कोणीही गाडी वगैरे चालू नये. तसेच आपण नोटीस पण देतो आहे रेस्टॉरंट्स, बार्स वगैरेला की कोणीही जर आतमध्ये काय भांडण झाली कुठे दारू पिऊन तर त्याच्याबद्दल आम्हाला माहिती देणे. कोणी जर दारू पिऊन गाडी चालवतो आहे, तुमच्याकडून पिऊन बाहेर निघतो आहे, तर त्याची माहिती आम्हाला दिली पाहिजे. तसेच कोणीही विदाऊट परमिट दारू घेऊ नये हे आपण सगळे इन्स्ट्रक्शन्स बार्स आणि यांना देतो आहे.
हर कोई अपना घर चाहता है.
250 से ज्यादा प्रॉपर्टीज डिस्प्ले होगी.
फूड कोर्ट का भी प्रावधान किया हुआ है.
क्या डॉक्यूमेंट्स देखना चाहिए, इसकी पूरी जानकारी डिटेल ले सकते हैं.
बाथ फिटिंग, हायड्रोलिक पार्किंग एक्सपोमध्ये त्यांचा पार्टिसिपेट आहे.
एक बजट के फ्लैट रेंज आपको एक ही फोरम में मिल पाएंगे.
क्योंकि आपका सपना हमारी जिम्मेदारी.